प्रणाम. मुळामध्ये जाहीरनामे जे तयार करतात ते तरी संपूर्ण जाहीरनामा वाचतात का तुकड्या तुकड्या म्हणजे हेडिंग मधून नजर पाठवतात, याच्याबद्दल मला शंका आहे. याचं कारण पूर्वी काही पक्षांचे जाहीरनामे जरी नाव अध्यक्षांचं असलं किंवा इतर त्यांच्या कमिटीच्या लोकांचं असलं तरी देखील अध्यक्षांशी असलेल्या जवळीकीमुळे मीच ते तयार केले होते. मग ती तयार करण्याची प्रक्रिया कशी असते याच्यातून मी गेलो असल्यामुळे तुम्हाला मी कॉन्फिडन्सने सांगतो की त्यांचे स्वतःचेच जुने जाहीरनामे काढून, याचं कारण गेल्या जाहीरनाम्यात जे सांगितलंय त्यातलं नाईन्टी पर्सेंट झालेलंच नसतं, त्यामुळे ते पुन्हा नव्याने आश्वासन द्यायला काय अडचणच नसते. तर जुने जाहीरनामे काढायचे, इतरांचे जाहीरनामे काढायचे, इतर पक्षांचे काहींचे आलेले असतात, काहींचे गेल्या वर्षीचे असतात. त्या जाहीरनाम्यांचा एक तुलनात्मक अभ्यास करून बाबा याच्याकडे हा आयटम आहे, हा बरा वाटतोय, याच्याकडे हा आयटम आहे, अरे यांनी यंदा हा आयटम घेतलाय, हा चालणारा आयटम आहे. आता समजा यंदाच्या वर्षी जातनिहाय जनगणना आहे, यांच्याकडे आलेला आहे, त्यांच्याकडे, आणि देशभरामध्ये शेकडो जाहीरनामे आणि वेगवेगळे पक्ष आहेत त्यांचे प्रसिद्ध होत असतात आणि ते अवेलेबल असतात ऑनलाईन. आता मी ज्या वेळेला करत होतो त्यावेळेला तर मला ते मागून घ्यायला लागायचे, कुणातरी पाठवून, कुठल्या तरी पक्षाच्या कार्यालयात पाठवून वगैरे. आणि मग त्याचं अक्षरशः तुम्हाला सांगतो की मसाल्याचं धान्य जसं वेगवेगळी धान्य त्याच्यामध्ये टाकून त्याचं पीठ बाहेर काढतात तसा हा जाहीरनामा असतो. सगळ्यांचं जे काय चांगलं वाटेल ते उचलायचं, आपल्यात टाकायचं, आपली एखादी असेल आयडिया किंवा एखादा इश्यू असेल तर तो टाकायचा अगदी त्याच्या. म्हणून मी नेहमी म्हणतो, मी जेव्हा करत होतो तेव्हाही म्हणायचो की जाहीरनाम्याचा ड्राफ्ट दिल्यानंतर मी म्हणायचो की हा आता तुम्ही तरी वाचणार आहात का, त्याच्यावर ते हसायचे. ते म्हणाले कुणा कुणी वाचण्यासाठी जाहीरनामा नसतोच, जाहीरनामा ही एक प्रथा आहे, पद्धत आहे. जाहीरनामा केला तर तो कुणी वाचत नाही, पण केला नाही तर म्हणतात बघा यांनी जाहीरनामा सुद्धा नाही काढला. त्यामुळे असे गोळाबेरीज जाहीरनामे सगळेच काढतात. मी तर त्यावेळेला गमतीने एक प्रदेशाध्यक्ष मला म्हणाले होते की, मी म्हणले जाहीरनाम्याचं पुढे काय होतं, ते म्हणाले काही नाही, याची गुंडाळी करायची, असं त्यांनी हातवरे केले. खरोखरच आहे, निदान डस्टबिनच्या पुंगळीमध्ये तरी ते जाऊन पडतात, वाटतात, त्यालाही काही अर्थ नाही. अहो कार्य अहवालाचं सुद्धा हे लोक हौशी हौशीने कार्य अहवाल करतात, घरोघरी पाठवतात, लाखो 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 रुपये त्या कार्य अहवालावर खर्च करतात. यांचेच फोटो असतात, त्याच्याबरोबर फोटो, त्याच्याबरोबर या गटाराबरोबर मीटर बरोबर फोटो, इथे कुठल्या समारंभातले फोटो. तुमचे फोटो पाहण्यामध्ये सामान्य माणसाला काय इंटरेस्ट आहे आणि तो इम्प्रेस होत नाही. याचं कारण असं आहे की निम्मे कार्यक्रम हे सरकारच्या खर्चाने, पंचवीस टक्के कार्यक्रम पक्षाच्या खर्चाने आणि पंचवीस टक्के कार्यक्रम याला त्याला खंडणी वर्गणी वसूल करून केलेले असतात. त्यामुळे कार्य अहवाल हा सुद्धा बकवास आहे. पण केला नाही की लगेच म्हणतात अरे कार्य अहवाल कुठे यांचा.
यांनी काही केलंच नाही तर द्यायला काय अहवाल? त्यामुळे झक मारत ज्या दोन गोष्टी राजकीय पक्षांना, उमेदवारांना कराव्या लागतात, त्यात राजकीय पक्षांना जाहीरनामा काढावा लागतो, जो कुणीही वाचत नाही. जाहीरनामा वाचून तुम्ही सांगा ना मला, आतापर्यंत एकदा तरी मतदान केलंय का तुम्ही? कोणाचा जाहीरनामा पूर्ण वाचलायत का? किंवा एकाचा जाहीरनामा वाचून उपयोग नाही ना, तुम्हाला मतदान करायचं असेल तर दुसऱ्याचा पण प्रतिस्पर्ध्याचा वाचला पाहिजे, मग दोघांमध्ये तुलना करून असा विचार केला पाहिजे की कोणाचा जाहीरनामा जास्त आपल्याला उपयुक्त आहे. असं काही नसतं. त्याच्यामध्ये कसं आहे माहितीये की ज्यांना सत्तेवरच यायचं नाहीये, यायचं नाही म्हणण्यापेक्षा येणार नाही याची गॅरंटी आहे, त्यांचा जाहीरनामा फार सुंदर असतो. त्याच्यामध्ये अशी आश्वासनं दिलेली असतात, अशा काय काय गोष्टी सांगितलेल्या असतात. याचं कारण सत्तेवर येणार नाही हे माहिती आहे, तर फुकाचे मुखी बोलता काय वाचे, बोलायला काय जातं, लिहायला काय जातं, देऊन देऊ आश्वासनं, दरवर्षी एक लाख, हे अमुक ते तमुक ते तमुक. सत्तेवर यायचंच नाही ना. सत्तेवर येणार याची खात्री असलेला पक्ष असतो ना, त्याला थोडं तरी भान ठेवावं लागतं. कुणीतरी एखादा विरोधक काढून असं म्हणू शकतो, बघा याच्यामध्ये यांनी आश्वासन दिलं होतं ते केलं नाही. पण शरद पवारांचा काल एक शपथनामा, नवीन नवीन नावं काढतात, आमच्यासारखे बसलेले असतात ना शब्दप्रभू, ते त्यांना नवीन नाव देतात. सगळ्यांनी जाहीरनामा म्हटलं, कोणी प्रतिज्ञानामा म्हटलं, कोणी प्रतिज्ञापत्र म्हटलं, कोणी आश्वासनपत्र म्हटलं, चला यांनी एक शपथनामा, शपथपत्र असतं खरं म्हणजे, शपथनामा हा नवीन शब्द आहे, जाहीरनामा हा मुळामधला शब्द आहे. तर असा एक शपथनामा प्रसिद्ध केला, त्याचा सगळं लाईव्ह वर्णन आणि त्यातल्या आयटम्स जे आहेत, कलम आहेत, त्याच्यावर दाखवत होते टीव्हीवर. तो पाहत होतो, तो पाहताना मला हसू येत होतं. याचं कारण एकतर हा जयंत पाटलांनी सुद्धा पूर्ण वाचलेला नसणार, आणि दुसरी गोष्ट अशी की शरद पवारांनी जे जी प्रॉमिस केलेली आहेत ती म्हणजे आम्ही निवडून आल्यास आणि सत्तेवर आल्यास, निवडून नाही नुसतं सत्तेवर आल्यास आम्ही तुम्हाला बैलाचं दूध देऊ, अशी गॅरंटी आहे त्याच्यामध्ये. आता बैल दूध देतो का? नाही देत ना. मग हे बैलच आहेत सगळे, हे सत्तेवर येणारच नाहीयेत, यांना आश्वासन द्यायला काय जात आहे. त्यामुळे हा शपथनामा म्हणजे बैलाचं दूध आम्ही तुम्हाला रोज घरपूर एक घरपोच एक लिटर पोचवू या प्रकारचं आश्वासन आहे. त्यात काही तथ्य नाही. तुम्ही तो जाहीरनामा वाचणार नाही, हेही वाचणार नाही. आणि जाहीरनाम्याचा उपयोग फक्त बोलण्याचे मुद्दे म्हणून एखाद्या उमेदवाराने केला तर, पण तेही करता येत नाही, कारण आता लोकांना तुम्ही काय केलं आणि काय करणार हे ऐकण्यात इंटरेस्ट नाही. त्यांना तुम्ही दुसऱ्यांना कशा लाथा मारता, गाढवांचा बाजार आहे, एकमेकाला लाथा मारण्यात लोकांना लोकांना इंटरेस्ट त्याच्यातच आहे. एखादं भाषण जर दुसऱ्यावर लाथा मारून नाही केलं, शिवीगाळ करून नाही केलं, तर लोक म्हणतात भाषणात दम नव्हता. मग ते राज ठाकरेंचं असलं तरी तसं होतं. एनिवे, बैलाचं दूध आम्ही दररोज एक लिटर तुमच्या घरी पोचवू अशा तऱ्हेची आश्वासनं असलेला शपथनामा शरद पवारांनी प्रकाशित केलेला आहे. एक फॉर्मॅलिटी आहे, याच्या पलीकडे काही नाही. फार लक्ष देऊ नका, फार सिरियसली घेऊ नका. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.